कर्जत येथे रंगलेल्या खेळ मांडियेला पैठणीच्या कार्यक्रमात मानाच्या पैठणीचा मान नेरळ भडवळ येथील भारती पाटील यांना मिळालाय. तर लकी ड्रॉमधील पहिलं पारितोषिक स्कूटी ही खालापूर येथील सुवर्ण अनिल घोसाळकर यांनी जिंकली आहे. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या पुढाकारानं घेण्यात आलेल्या या कार्यक्रमात कलाकार आदेश बांदेकर म्हणजेच भाऊजी यांनी खेळात रंगत आणून महिलांना खूप हसवलं, तर महिलांनीही या कार्यक्रमाला रेकॉर्ड ब्रेक गर्दी करून आपला सहभाग नोंदवला होता.
आवाज आवाज
मला लगीन करव पहिले भेटीवाला नवरा पाहिजे.
थांबा, इकडे बघा, ढकलत आहेत नवऱ्याला. सागर किनारे दिल ये, कसं काय कसं काय सागर कुठे भेटले?
पप्पांच्या फ्रेंडचा मुलगा आहे, लव्ह मॅरेज.
पप्पांच्या फ्रेंडचा, माझ्या पप्पांनी सागर आणला. अभिनंदन.
शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या आयोजित खेळ मांडियेला पैठणीच्या कार्यक्रमात कर्जत पोलीस मैदानात जमलेली गर्दी ही न भूतो न भविष्यती अशीच म्हणावी लागेल. त्यामुळे ठाकरे शिवसेनेचा शिलेदार नितीन सावंत यांनी अखेर कर्जत पोलीस मैदान गाजवलं असं म्हणायला हरकत नाही. आजवर या मैदानावर अनेक राजकीय सभा, खेळ झाले, परंतु आदेश बांदेकर यांच्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमानं येथील मैदानावरील महिलांच्या गर्दीनं रेकॉर्ड ब्रेक गर्दी करून कार्यक्रमात रंगत आणली. दरम्यान या व्यासपीठावर मावळ लोकसभा संघटक संजोग वाघेरे पाटील, जिल्हाप्रमुख मनोहर भोईर, उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, संपर्क प्रमुख बबन पाटील, उत्तम कोळंबे, सुदाम पवाळी, महिला जिल्हा संघटक सुवर्णा जोशी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुरेश टोकरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संजय गवळी यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आदी उपस्थित होते. दरम्यान नितीन सावंत यांच्या माध्यमातून येथे आलेल्या सर्व महिलांना मायेची साडी भेट म्हणून देण्याचं नियोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित गर्दीकडे पाहून सावंत यांचं मन गहिवरून आलं होतं. आपण करत असल्याचं काम येथील जनतेला समाधानकारक वाटत असून आज ही जनता माझ्या पाठी उभी असल्याचं दिसून येतंय असं त्यांनी म्हटलं. आदेश बांदेकर यांनीही गर्दीकडे पाहत नितीन सावंत यांच्या कामाचं कौतुक केलं.
कर्जत खालापूरमधील माझ्या माय माऊली माता भगिनी यांनी नितीन सावंत आपला भाऊ, आपला मुलगा, आपला नातू समजून या ठिकाणी आलात. आपलं सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि दिलगिरी व्यक्त करतो, कारण आज एवढ्या मोठ्या सरकारत आपण माय माऊली आलात.
आम्हाला ग्राउंडची कॅपॅसिटीची आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमाची सांस्कृतिक भूक आमच्या कर्जतची किती मोठी आहे याची आम्हाला कल्पना आली नाही. म्हणून आज नतमस्तक होतो तुमच्या चरणी आणि तुमची दिलगिरी व्यक्त करतो.
शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी कुठल्याही मंत्र्यांना किंवा पक्षाच्या बड्या नेत्याला न बोलावता केवळ महिलांसाठी साध्या कार्यक्रमाचं आयोजन करून हजारो महिलांची गर्दी जमवून कर्जत पोलीस मैदान गाजवलं. तर दुसरीकडे राजकीय विरोधकांची बोलती देखील बंद केल्याचं चित्र होतं. दरम्यान आयोजकांकडून गर्दीवर नियंत्रण मिळवण्यात अडचण निर्माण झाली होती. तोही मुद्दा राजकीय पुढाऱ्यांनी उचलत नको ती अफवा पसरवून राजकारण करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु कर्जत पोलिसांनी मात्र आपलं काम योग्यरित्या पार पाडत कुठलाही अनुचित प्रकार घडवू दिला नाही. एकंदरीत या रेकॉर्ड ब्रेक गर्दीत विरोधकांनी संधी शोधत आपल्याच जनतेत भीतीचं वातावरण पसरवून काय साध्य केलं असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. खरं तर प्रत्येक महिला तिथे खेळाचा आनंद घेत थेट भाऊजींच्या हातातील माईक खेचून स्टेजवर आपल्याच नातेवाईकांना गर्दीत शोधत होती. हे सारं चित्र घर बसल्या दिसत होतं. त्यामुळे या कार्यक्रमातून हक्काचं व्यासपीठ असल्याचं महिलांच्या कृतीतून दिसून आलं. तर दुसरीकडे असं असताना मात्र विरोधकांना न जुमानता तो लढला, तो भिडला, माघार तर मुळीच घेतली नाही. मात्र त्याच गर्दीकडे पाहून तो गहिवरला हे मात्र नक्की म्हणायला हरकत नाही. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.